वासुदेव वामन उर्फ ॲडव्होकेट भाऊसाहेब पाटणकर हे महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व. त्यांचा जन्म एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे आठ व मृत्यू वीस जून एकोणीसशे सत्त्याण्णवला झाला. कदाचित आजच्या पिढीला त्यांची ओळख नसावी म्हणून हा प्रपंच. पेशाने कायदेतज्ञ असूनही उर्दू काव्याचा कैफ मराठी भाषेत निर्माण करणारे हे एक विलक्षण जिंदादिल व्यक्तिमत्व. शृंगार ते अध्यात्मापर्यंत जीवनाच्या विविध टप्प्यांची वाटचाल रसिकतेने आणि डोळसपणे शब्दांकित करणारा हा एक अवलिया. त्यांची चिंतनशीलता त्यांच्या प्रत्येक शायरीतून जाणवते आणि रसिक हृदयाचा ठाव घेते. अत्यंत साधे, सोपे, सरळ पण काळजाचा ठाव घेणारे शब्द ही भाऊसाहेबांच्या शायरीची खासियत. ते नम्रपणे म्हणतात, ज्यांनी दिला हा दर्द नयनी आसवेही निर्मिली, मी नव्हे मी नव्हे ही शायरीही त्यांनीच आहे निर्मिली. भाऊसाहेब पाटणकरांच्या मनाला उर्दू शायरीतील ही मोहिनी बेधुंद करत होती आणि शायरीला सर आखोपे बसवणाऱ्या तरुण पिढीला उगीच नावे ठेवणेही त्यांना पसंत नव्हते. स्वतःचे वर्णन करताना ते एका शायरीत म्हणतात, पौत्रादिका पाहून वाटे झालो जरासा वृद्ध मी, जळल्यावरी सरणात कळले नक्की आता मेलो आम्ही. आमुचे वार्धक्य जैसे नाही कधी मी पाहिले, मिटलेच होते नेत्र नाही मृत्यूसही मी पाहिले. त्यांच्या जिंदादिल या पुस्तकातील काही निवडक शायरी आज येथे पेश करत आहे. सांगेल काही भव्य ऐसी शायरी माझी नव्हे, तो कवींचा मान तो कवींचा मान तितुकी पायरी माझी नव्हे. आम्ही अरे साध्याच आपुल्या जीवना सन्मानितो, सन्मानितो हासू तसे या आसवा सन्मानितो. जाणतो अंती आम्हाला मातीच आहे व्हायचे, नाही तरी दुनियेत दुसरे काय असते व्हायचे. अंतरीच्या यातनांना अमरता द्याया इथे, शायरीचा ताज मीही निर्मिला आहे इथे. स्पर्शून त्या शिल्पास तेथे यमुनाच नुसती वाहते, यमुनेसही नयनातुनी गंगाही येथे वाहते. चारुता तैसीच आहे आहे जशी त्या ताजची, चारुता तैसीच आहे आहे जशी त्या ताजची, आहे स्मृतीही अंतरी या कोण्यातरी मुमताजची. विरहातले सौंदर्य जेव्हा कोठे कधी साकारते, साकारते शिल्पात तैसे शब्दातही साकारते.
सौंदर्य तर त्याहून जास्ती साधता आले आम्हा, मौजही याचा जराही खर्च ना आला आम्हा. आसवे नयनात जरया निर्मिली नसती कुणी, आसवे नयनातया निर्मिली नसती कुणी, नावही या शायरीचे ऐकिले नसते कुणी. मानतो देवासही ना मानतो ऐसे नव्हे, मानतो देवासही ना मानतो ऐसे नव्हे, मानतो इतकेच की तो अमुचा कोणी नव्हे. आहो असे बेधुंद, आहो असे बेधुंद, अमुची धुंद ही साधी नव्हे, मेलो तरी वाटेल मेला दुसरा कुणी आम्ही नव्हे. हे हवे वैराग्य आम्हा, हे हवे वैराग्य आम्हा, निष्कामता ऐसी हवी तैसी नको नुसतीच जेथे दाढी हवी लुंगी हवी. शायरी ऐकून माझी सांगेल जो आता पुरे, तो रतीच्या चुंबनाही सांगेल की आता पुरे. तोंडही भगवन अरे त्याचे मला दावू नको, तोंडही भगवन अरे त्याचे मला दावू नको, ना जरी मंजूर हेही माझे तया दावू नको. मित्र हो, न थांबण्याचा मोह आवरत नाही आहे, पण आज पुरता एवढंच. परत कधीतरी निश्चित आणि काही कविता शायरी रेकॉर्ड करेन. तुमच्या कमेंट्स मात्र जरूर पाठवा, हुरूप येतो त्यामुळे. मित्र हो, व्हिडिओ संदर्भात आपला अभिप्राय जरूर कमेंट करून कळवा. मी सुधारणा करण्याचा निश्चित प्रयत्न करेन. धन्यवाद.